मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate Groupच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक नारळ सुपारीने बहरलेली छान अशी टुमदार कोकणी वाडी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टीची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच मदत होऊ शकते.
हा.
ज्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून आभार.
हम्म.
ही प्रॉपर्टी सात गुंठे क्षेत्रफळ असलेली आहे. या प्रॉपर्टीमध्ये नारळाची साठ ते सत्तर झाडे आहेत. तसेच या प्रॉपर्टीमध्ये पाण्यासाठी मालकांची विहीर आहे. तसेच तुम्हाला नगरपंचायतीकडून पाण्याचे नळ कनेक्शन उपलब्ध होऊ शकते. क्लिअर टायटल, सिंगल ओनर, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. तसेच ही प्रॉपर्टी नदीला लागून आहे, त्यामुळे तुम्हाला इथे बोटिंगचा आनंद घेता येऊ शकतो. नदीचे पाणी या प्लॉटमध्ये येत नाही, त्यामुळे तुम्ही इथे छानसे कोकणी घर बांधून राहू शकता. या प्लॉटच्या आजूबाजूला वस्ती आहे, तसेच समुद्राच्या लाटांचा आवाजही येतो, त्यामुळे समुद्रही या प्रॉपर्टीपासून अगदी जवळ आहे. लाईटचे कनेक्शन आहे. तसेच या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी तुम्हाला रस्त्याची व्यवस्था केलेली आहे. या प्रॉपर्टीची मालकांनी सांगितलेली किंमत आहे पस्तीस लाख रुपये. प्रॉपर्टी तुम्हाला पाहायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. तसेच या प्रॉपर्टीचे पुण्यापासूनचे अंतर आहे अडीचशे किलोमीटर, तसेच मुंबईपासून तीनशे किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. गुहागरच्या बसस्टँडपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर हा प्लॉट आहे. धन्यवाद.